किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो असलेले अनेक बोर्ड अज्ञाताने फाडलेत. किल्ले शिवनेरीच्या पायथ्यापासून तर किल्ले शिवनेरीच्या पहिल्या दरवाजापर्यंत असणाऱ्या गाडी रोडच्या कडेने उभ्या असणाऱ्या लाईटच्या खांबावरती शिवसेना शिंदे गटाचे या भागाचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील व जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या सर्व लाईटच्या खांबांवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे फोटो असलेले अनेक बोर्ड लावले होते. मात्र हे सर्व बोर्ड अज्ञाताने फाडून टाकलेत. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत Aapla Awaj news नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या किल्ले शिवनेरी गडावर आपण आहोत. आज आपल्या राजाची शिवजयंती आहे. काही वेळातच या ठिकाणी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रीगण या ठिकाणी येणार आहेत, परंतु या सोहळ्याला काहीसं गालबोट लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रात्री किंवा पहाटेच्या समयी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे भाजप आणि शिवसेना शिंदे गटाचे काही वरिष्ठ नेत्यांच्या बॅनर लावले होते, ते बॅनर फाडण्यात आलेले आहे. मी किरण माजगे, Aapla Awaj news network, किल्ले शिवनेरीगड.